तुम्हा सर्वांना सांगितलं होतं मी की दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल्स, गाडीचं लुक आणि पूर्ण ओव्हरऑल गाडी दिसते कशी आणि गाडीचे पूर्ण डिटेल्स सांगतो. सो here it is, बाईकचं पूर्ण लुक अँड डिटेल्स. ही बीडमध्ये पहिलं मॉडेल आहे, नुकतंच लॉन्च झालं आहे, गेले 2 ते 3 हप्ते झालं, हां 3 हप्ते झालं ऑलमोस्ट, आता 3 हप्ते होत आहेत ऑलमोस्ट, 3 हप्ते झालं ही गाडी लॉन्च झालेली आहे, कंपनीकडून लॉन्च झाली ही बाईक. ह्या बाईकचं मॉडेल, ॲक्च्युली ही बाईक खूप जुनी आहे, बाईकचं हे मॉडेल आहे, हे मॉडेल 3 हप्त्यापूर्वी लॉन्च झालेलं आहे. बघू शकता TVS Raider आहे, some people call it Raider, depend करतं प्रोनाऊन्सिएशन काय आहे. सो ही आहे बाईक, याला एकच सस्पेन्शन आहे ज्याला आपण शॉकअप म्हणतो आपल्या भाषेमध्ये. Then हे त्याचं समोरून लुक आहे. गाडी आत्ताच घेतली आणि एवढी खराब केली आहे गाडी, सगळी धूळ धूळ झाली आहे सगळ्या गाडीवर. हां, आणि मी म्हणत होतो तुम्हाला की ही गाडीचं हे जे मॉडेल आहे अगोदरच खूप लॉन्च झालेले आहे, मग याच्यामध्ये आत्ता नवीन काय की तुम्ही एवढं खुश होताय की ही गाडी नवीनच आहे, फर्स्ट माझ्याकडेच आहे. याचं कारण आहे की सगळ्यात अगोदर फर्स्ट थिंग या गाडीला किक नव्हती, जे की आता ह्या कंपनीनं गाडीला किक दिलेली आहे, ठीक आहे. Then second thing, kick होती, ड्रम अवेलेबल नव्हतं. डीलरला फोन करून करून परेशान झालं, डीलरलाही माहीत नाही की ही बाईक म्हणजे बाईकचं मॉडेल आलेलं आहे म्हणून. डीलरही म्हणतात की गाडीला किक नाहीच आहे, किक आहे तर मग डिस्क नाही आहे. मग किक आणि डिस्कसाठी खूप प्रयत्न चालले होते. रेड कलरची गाडी बुकसुद्धा केली होती, रेड आली नाही, त्यांनी ब्लॅक दिली. आता ब्लॅक दिली तर काय पाहिजे होती आपल्याला, दम निघत नव्हता, मग घेतली है ना. सो हे आहे व्यवस्थितपणे बाईक आहे. या ठिकाणी मी तुम्हाला डिटेल सांगायचं झालं तर सगळ्यात अगोदर तुम्हाला डिस्क मिळेल. याच्यामध्ये आणखी एक वेरियंट आहे, किक असते आणि ड्रम, ह्या ठिकाणी ड्रम ब्रेक असतात, ह्या ठिकाणी डिस्क आहे. Then तुम्हाला या समोर यायचं झालं तर हे ठिकाणी हे तुमचं डिजिटल मीटर आहे, याच्यामध्ये तुम्हाला कनेक्टिव्हिटी मिळत नाही, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी वगैरे मिळत नाही. ही आहे सनलाईटमध्ये मॉर्निंग आहे, सकाळचे 6-7 वाजले I think, आणि 7 वाजता सकाळच्या 7च्या प्रकाशामध्ये ही त्याची विजिबिलिटी आहे. विजिबिलिटी सांगायचं झालं तर ठीकठाक आहे, बाईक चालवताना तुम्हाला दिसतं, डे नाईटमध्ये आपण एवढं लक्ष देत नाही त्याकडे. Then बरं लाईट सांगतो तुम्हाला मी की समोर जी लाईट आहे हा प्रकाश चालूच असतो. Then जर मी थोडं स्विच केलं then खालचा प्रकाश आता चालू करावं लागेल ना गाडी, ओके. आणि गाडीचा आवाज ऐका, गाडीचा आवाज ऐका एक सेकंदासाठी तुम्ही. फोन पकड.
गाडीचा आवाज ऐका तुम्ही. हा आहे गाडीचा आवाज आणि खूप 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 सुंदर आहे गाडी. गाडी हां, आता आणखी राहिलं ब्युटी जी आहे ना, ही सब्जेक्टिव्ह असते. मला खूप आवडली, कदाचित तुम्हाला आवडेल की नाही आवडेल हे सांगता येत नाही, पण ही बाईक माझी आहे बाईक. ओके, सो आनंद आहे खूप जास्त. आता खूप पळवणार आहे गाडी विथ the limitation. गाडी घेतली मी 2-3 दिवस झालं आणि 2 दिवसामध्ये 100 किलो गाडी चालवलेली आहे. 2-3 दिवस ॲक्च्युली, 3 दिवसामध्ये 100 किलो गाडी 100 किलोमीटर गाडी चालवलेली आहे. Then हे आहे लुक, ब्युटी तर आहे गाडी. ओके, या साईडला सांगायचं झालं तर हां, याचं जे इंजन आहे ना, हे इंजन एअर आणि ऑइल दोन्ही पण आहे. ह्या ठिकाणी 2 सेन्सर आहेत. ह्या ठिकाणी एक सेन्सर आहे I think, आणि एक ह्या ठिकाणी एक सेन्सर आहे जिथे तुम्हाला दिसत असेल. हे 2 सेन्सर आहेत. Then थोडंसं जर इकडं असं इकडल्या साईडला यायचं झालं तर ह्या साईडला सगळं तेच आहेत जे अगोदरच्या मॉडेलमध्ये अवेलेबल होतं. जशी गाडी घेतली तसं मला ॲज सच काहीही इश्यू नाही आला, एक्सेप्ट किकचा. किक नवीन बसवलेली आहे, सो कंपनीकडून नवीन आलेले आहे. तो किकचा थोडासा इश्यू येतो. किक ज्यावेळेस आपण मारतो की फर्स्ट किकमध्ये स्टार्टच होत नाही आहे. मग कदाचित मला किक मारता येत नाही आहे की काय नाही माहिती आहे, बट किकचा थोडासा इश्यू येतो. मी तुम्हाला दाखवतो, एक सेकंड पकड बाळा, किक मारून बघतो. गाडी सध्या न्यूट्रलमध्ये आहे. हा इश्यू आहे हिचा, किकमध्ये चालू होते पण का फर्स्ट किंवा सेकंड किकमध्ये चालू होतच नाही आहे गाडी. I don't know why this is happening with me and किंवा ह्याच मॉडेलमध्ये की बाकी सगळ्या मॉडेलमध्ये हाच इश्यू असेल, बट ठीक आहे चला. गाडीचा एक्सपिरियन्स चांगला आहे. गाडीमध्ये OBD2चं इंजिन आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी E20चं तुम्हाला बॅजिंग दिसतंय. ग्राफिक्स ठीक आहे, जास्त काय नाही. ह्या ठिकाणी फक्त एक तिरंगा दिला आहे, TVSचा आपला घोडा दिलेला आहे, रायडरची 3Dमध्ये बॅजिंग, 3Dमध्ये हे स्ट्रक्चर्स आहे रेडरचे, रेडर रायडर सॉरी. आणि ही आहे गाडी. ओके, बघून घ्या गाडी. त्यानंतर कदाचित आता next video I don't know कधी येईल.